कोठारी ग्रुपने प्लंबिंग क्षेत्रामध्ये पदार्पण केलं असून ग्राहकांना उच्चतम दर्जाची उत्पादने वाजवी दरामध्ये मिळणार आहेत.
फर्टिलायझर्स आणि ॲग्रिकल्चर्स पाईपनंतर कोठारी ग्रुपनं प्लंबिंग पाईप क्षेत्रामध्ये पदार्पण केलं आहे. ही माहिती कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक उज्ज्वल कोठारी यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. उच्चतम दर्जाचे उत्पादन अतिशय वाजवी दरात मिळण्याचं उद्दिष्ट कंपनीनं ठेवल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
ज्या लोकांनी साथ दिली आणि तसेच शेतकऱ्यांमुळे हा ब्रँड जो आहे या लेवलला पोहोचलेला आहे आणि म्हणूनच त्यांच्यासाठीच ग्रामीण भागातील विकास करण्यासाठी कंपनीने एक ॲट रिझनेबल कॉस्ट एक प्लंबिंग सोल्युशन प्रोव्हाइड करण्याच्या दृष्टीने एम डी सरांचं जे विजन आहे त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने यावली येथे शंभर एकरवर मेगा प्लांट हे केलेला आहे, ज्या ठिकाणी एक लाख दहा हजार मेट्रिक टनची प्रोडक्शन कॅपॅसिटी आहे आणि ज्या ठिकाणी आपण सर्व काही प्रोडक्ट एका छताखाली मॅन्युफॅक्चर करत आहोत.
या पत्रकार परिषदेस गौरव कोठारी, विवेक मेहता, पुष्कराज कोठारी आदींची उपस्थिती होती.